Pune शहरामध्ये वाढत्या वाहन चोरीच्या गुन्ह्यांवर आळा बसावा याकरिता विशेष मोहीम राबवून कारवाई करण्याबाबत वरिष्ठांनी आदेश दिले आहेत. त्या अनुषंगानं बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथक हे गुन्हा रजिस्टर नंबर एक्क्याऐंशी दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी या वाहन चोरीच्या गुन्ह्यातील बुलेट मोटरसायकलचा तपास करत असताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येत असलेल्या अनोळखी तीन इसमांचा शोध सुरू होता. तपास पथकातील पोलीस अंमलदार प्रणव पाटील आणि अभिषेक धुमाळ यांनी बिबवेवाडी ते वरवंड तालुका दौंड जिल्हा Pune पर्यंतचे एकशे वीस सीसीटीव्ही कॅमेरे चेक करून शोध घेतला. तेव्हा त्यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गोपीनाथ नगर वरवंड तालुका दौंड जिल्हा Pune येथील दोन अल्पवयीन मुलांनी मोटरसायकल चोरली असल्याची आणि ते सुरतगाव तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव येथे राहत आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास पथकाकडील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे आणि अंमलदार यांचे पथक तयार करून अल्पवयीन मुलांना सुरतगाव तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव येथून ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीवरून आरोपी ओंकार शशिकांत साळुंके वयवर्ष एकोणीस राहणार सध्या मुक्काम पोस्ट बोळी तालुका खंडाळा जिल्हा सातारा यास गुन्ह्यात अटक करून त्यांची पोलीस कस्टडीची रिमांड घेतली आहे. त्यांच्याकडून आणि अल्पवयीन मुलांकडून एकूण तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या सात मोटरसायकल, त्यामध्ये एक बुलेट, तीन यमाहा मोटरसायकल, दोन ॲक्टिवा, एक ड्युएट मोपेड अशा मोटरसायकली हस्तगत करून बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे चार गुन्हे, भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचा एक, खडक पोलीस स्टेशनचा एक, दिघी पोलीस स्टेशनचा एक असे एकूण सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदरील आरोपी आणि अल्पवयीन मुलांनी चोरलेल्या दुचाकी विकून मिळणाऱ्या पैशाने मौज मजा करता यावी या उद्देशानं दुचाकी चोरल्याचं सांगितलं आहे. परंतु त्यांनी दुचाकी विकण्याअगोदरच त्यांना जेरबंद करण्यात बिबवेवाडी पोलिसांना यश आलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सहपोलीस आयुक्त प्रवीण पवार, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त आर राजा परिमंडळ पाच Pune शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे वानवडी विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा मनोज कुमार लोंढे, तपास पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे, पोलीस अंमलदार शामराव लोहमकर, संतोष जाधव, प्रणय पाटील, अभिषेक धुमाळ, आशिष गायकवाड, विशाल जाधव, शिवाजी येवले, ज्योतिष काळे यांनी केली आहे.